Solapur civil hospital, Shri Chhatrapati Shivaji Maharaj सर्व उपचार रुग्णालय, सोलापूर. मुख्य अधिष्ठाता डॉक्टर माननीय श्री संजीव ठाकूर सरांचे सेवापूर्ती सन्मान सोहळा तसेच डॉक्टर माननीय श्री सुहास सरवदे सरांचे सेवापूर्ती सन्मान सोहळा झाले. यावेळी डॉक्टर माननीय श्री संजीव ठाकूर सरांकडून डॉक्टर माननीय सौ विद्या तिरणकर मॅडम यांच्याकडे अधिष्ठाता म्हणून चार्ज देण्यात आले. यावेळी डॉक्टर विद्या तिरणकर मॅडम यांनी पदभार स्वीकारला. यावेळी सिव्हिल हॉस्पिटल, श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्व उपचार रुग्णालयामधील सर्व डॉक्टर, नर्स, हॉस्पिटल कर्मचारी व ऑफिस स्टाफ कर्मचारी आणि महाराष्ट्र सुरक्षा बल रक्षक मेडिकल कॉलेजमधील सर्व ऑफिस स्टाफ व पत्रकार बांधव व अनेक मान्यवर यावेळी उपस्थिती लावून सेवापूर्ती सन्मान सोहळ्याची शोभा वाढवले. तसेच अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. Satyavijay News, Mallayya Swami.
Sir हे बीजे मेडिकल कॉलेजमध्ये माजी अधिष्ठाता होते. त्यांचा 20 वर्षांचा प्रशासकीय अनुभव आहे. संपूर्ण भारतातील विविध केंद्रातून लॅप्रोस्कोपिक प्रशिक्षण तसेच कोइंबतूरच्या GEM हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिस. त्यामुळे त्यांनी 1996मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात लॅप्रोस्कोपिक सर्जरी सुरू करणाऱ्यांमध्ये सर प्रथम व्यक्ती होते. तसेच 90,000हून अधिक ओपन सर्जरी सरांनी केल्या, तर 25,000हून अधिक लॅप्रोस्कोपिक सर्जरी केल्या. तसेच गव्हर्नमेंट सेटअपमध्ये बेरियाट्रिक सर्जरी सुरू करणारे, प्रथम सुरू करणारे आपले सरच आहेत. त्यांनी प्राध्यापक म्हणून 20 वर्ष काम केले, तर अनेक PG स्टुडंट्सना मार्गदर्शन केले. अशा या प्रदीर्घ सेवेमध्ये त्यांनी अनेक रुग्णांसाठी ते संजीवनी ठरले. सरांना आज नियत वयोमानानुसार निवृत्त होत आहेत. त्यांच्या या कार्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करते. तसेच सरांना विनंती करते की त्यांनी मानाचा आमचा मुजरा स्वीकारावा. धन्यवाद सर. तसेच मी नवीन प्रभारी अधिष्ठाता डॉक्टर तिरणकर मॅडम यांना विनंती करते की त्यांनी सरांचा भेटवस्तू देऊन सत्कार करावा. मी जंजाळ सरांना विनंती करते की सरांनी पुष्पहार द्यावा.
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे त्यांची अर्धांगिनी खंबीरपणे साथ देत असते. त्यामुळे मी दंतकाळे मॅडमना विनंती करते की त्यांनी ठाकूर मॅडमचाही सत्कार करावा. धन्यवाद मॅडम. आज प्राध्यापक व विभाग प्रमुख, ऑप्थॅल्मॉलॉजी डिपार्टमेंट, डॉक्टर सरोदे सर यांचाही सेवापूर्ती सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. त्यांनी 39 वर्ष डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सर्व्हिस केले. सर MS करताना युनिव्हर्सिटीमध्ये फर्स्ट रँकमध्ये आले होते. त्यांना तेव्हाच RC Rathi memorial award मिळालेला होता. सरांचे अनेक रिसर्च पेपर पब्लिश झालेले आहेत. अशा या अष्टपैलू व्यक्तिमत्व असणाऱ्या सरांचा महत्त्वाचा पैलू जो आपण सर्वांना ज्ञात आहे अजून एक, तो म्हणजे सरांची वाईल्ड लाईफ फोटोग्राफी आणि सरांचे पेंटिंग्स. सरांनी अनेक एक्झिबिशन्स केलेली आहेत. त्यांची एक्झिबिशन्स श्री शुभराय आर्ट गॅलरीपासून सुरू होऊन Jahangir art gallery Mumbai, Rajarshi Shahu art gallery Kolhapur, hotel Rama international art gallery Aurangabad येथेही झालेली आहेत. सरांनी अनेक ग्रुप शोज केलेले आहेत. सरांची 2 पुस्तकांमध्ये चित्रे पब्लिश झालेली आहेत. सरांना अनेक अवॉर्ड्सनी सन्मानित करण्यात आलेले आहे. सरांच्या या अतुलनीय कामगिरीस आपल्या सर्वांतर्फे मी मानाचा मुजरा करते. तसेच मी माननीय उपाधिष्ठाता डॉक्टर जंजाट सर यांना विनंती करते की त्यांनी भेट वस्तू देऊन सरांचा सत्कार करावा.
धन्यवाद मॅडम. मार्टचे प्रतिनिधी माननीय अधिष्ठाता डॉक्टर ठाकूर सर यांचा सत्कार करतील. तर सरांनी प्लीज पुढे यावं. धन्यवाद सर.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.